कर्माचा बदला. फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याच्या कुटुंबात त्याच्यासोबत त्याची बायको आणि एक मुलगा होता. काही वर्षानंतर त्याच्या पत्नीचे निधन झाले. त्यावेळी त्याचा मुलगा फक्त दहा वर्षाचा होता. त्या शेतकऱ्याने दुसरं लग्न केलं. त्याच्या दुसऱ्या बायकोपासून शेतकऱ्याला दुसरा मुलगाच झाला. त्या शेतकऱ्याच्या दुसऱ्या बायकोचं देखील काही वर्षानंतर निधन झालं. आपल्या दोन्ही मुलांचं पालनपोषण त्या शेतकऱ्याने एकट्यानेच केलं. त्याचा मोठा मुलगा लग्नाच्या वयात आल्यानंतर शेतकऱ्याने त्याचं लग्न लावून दिलं. त्यानंतर शेतकऱ्याचं देखील काही दिवसांनी निधन झालं. शेतकऱ्याचा दुसरा मुलगा जो त्याच्या दुसऱ्या पत्नीपासून झाला होता आणि त्याचा मोठा मुलगा एकत्र राहू लागले. काही काळानंतर शेतकऱ्याच्या लहान मुलाची तब्येत खूप खराब राहू लागली. मोठ्या भावाने त्याला बरं करण्यासाठी त्याच्यावर सर्व उपचार केले, परंतु काहीही उपयोग झाला नाही. दिवसेंदिवस छोट्या भावाची तब्येत जास्त खराब होत होती आणि त्याच्या उपचारासाठी खर्च देखील खूप होत होता. एक दिवस मोठ्या भावाची बायको त्याला म्हणाली, जर तुमचा छोटा भाऊ मरण पावला तर त्याच्या उपचारासाठी आपल्याला खर्च करावा लागणार नाही आणि संपत्तीतील अर्धा वाटा देखील आपल्याला मिळेल. आपण एखाद्या ओळखीच्या वैद्याकडून विष घेऊन ते तुमच्या छोट्या भावाला औषध म्हणून देऊयात. जेणेकरून तो मरण पावेल आणि आपल्यावर कोणी संशय देखील घेणार नाही. सगळे हेच म्हणतील की तो आजारी होता आणि आजारी असल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. मोठ्या भावाने देखील असेच केले. तो आपल्या ओळखीच्या एका वैद्याकडे गेला आणि त्यांना म्हणाला, मी तुम्हाला हवे तेवढे पैसे देतो, परंतु तुम्हाला माझ्या छोट्या भावाला औषध म्हणून विष द्यायचे आहे. वैद्याने त्याची गोष्ट मान्य केली आणि त्या छोट्या भावाला विष दिले. छोटा भाऊ मरण पावला. रस्त्यावरचा काटा साफ झाल्यामुळे त्या छोट्या भावाच्या वहिनीला आणि भावाला खूप आनंद झाला, कारण सारी संपत्ती आता त्यांच्या एकट्याच्याच नावावर झाली. त्या छोट्या भावाचा अंतिम संस्कार करण्यात आला. काही महिन्यानंतर त्या मोठ्या भावाच्या घरी मुलगा झाला. मुलगा झाल्यामुळे त्या दोघांनाही खूप आनंद झाला. मोठ्या प्रेमाने त्यांनी आपल्या मुलाचं संगोपन केलं. काही वर्षात तो मुलगा देखील तरुण झाला. थोड्या दिवसांनी त्यांनी आपल्या मुलाचं देखील लग्न लावून दिलं. लग्नानंतर काही दिवसातच तो मुलगा नेहमी आजारी राहू लागला. त्याच्या आईवडिलांनी त्याला बरं करण्यासाठी खूप उपचार केले. त्याच्या उपचारासाठी त्यांनी आपली निम्म्यापेक्षा जास्त संपत्ती विकली. पण आजारपणामुळे मुलगा मरणाच्या दारात उभा होता.
त्याचे शरीर एवढे कमजोर झाले होते की आता फक्त त्याच्या हाडांचा सापळा दिसत होता. एक दिवस तो मुलगा पलंगावर झोपलेला होता आणि त्याचे वडील तिथेच खुर्चीत बसून आपल्या मुलाची केविलवाणी झालेली अवस्था पाहत होते. तेवढ्यात तो मुलगा आपल्या वडिलांना म्हणाला, भाऊ, आपला हिशोब आता झाला आहे. फक्त मेल्यानंतर वस्त्र आणि लाकडाची तयारी करा. त्याचे हे बोलणे ऐकून वडिलांना वाटलं की आजारपणामुळे आता हा काहीतरी परळत आहे. त्यावर त्याचे वडील म्हणाले, बाळा, मी तुझा बाप आहे, भाऊ नाही. त्यावर तो मुलगा म्हणाला, मी तुझा तोच भाऊ आहे ज्याला तू विष दिले होते. जी माझी संपत्ती होती ती सर्व संपत्ती माझ्या उपचारासाठी अर्धी विकली गेली आहे. आता मला वाटते की माझा हिशोब पूर्ण झाला आहे. हे ऐकून त्याचे वडील ढसाढसा रडू लागले आणि म्हणाले की माझा तर कुळाचाच नाश झाला आहे. मी जे केले त्याचे भोग माझ्यापुढे आले आहे. परंतु या सर्व गोष्टीत तुझ्या बायकोचा काय दोष आहे जे त्या बिचारीला जिवंत जाळण्यात येईल? त्या काळी बायकोने नवऱ्यासोबत सती जाण्याची प्रथा होती, ज्याच्यात बायकोला नवऱ्यासोबत जिवंत जाळले जायचे. तेव्हा तो मुलगा म्हणाला, तुम्हाला माहिती आहे का तो वैद्य कुठे आहे ज्याने मला विष दिले होते? तेव्हा त्याचे वडील म्हणाले, तुझ्या मृत्यूनंतर तीन वर्षात त्या वैद्याचा देखील मृत्यू झाला. तेव्हा तो मुलगा म्हणाला, माझी बायको तो वैद्य आहे आणि मी मेल्यानंतर माझ्या चितेसोबत त्याला देखील जाळायचे आहे. मागील जन्मी त्याच्यामुळे माझा मृत्यू झाला होता. या जन्मी त्याच्या मृत्यूचे कारण मी बनलो आहे. तुमचे कर्म तुम्हालाच फेडावे लागते, म्हणून कर्म करताना शंभरदा विचार करा. ही वायुमंडल गोल आहे आणि वाईट चांगले कर्म पुन्हा फिरून येणारच आहे. वाईट कर्माला माफी नाही हे नेहमी लक्षात ठेवा. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.